हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. दुपारी तीन वाजून चार मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजच्या कृतिका नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून अडतीस मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग प्रीती योग आहे मित्रांनो. सकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून एकोणतीस मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल मित्रांनो. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. दुपारी तीन वाजून चार मिनिटांनंतर वनिस करणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री दोन वाजून तीन मिनिटांनंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त मित्रांनो याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण नित्य देवपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मनंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके उन्ने एकोणावीसशे पंचेचाळीस, क्षमा करा एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे कृतिका नक्षत्रे प्रीती योगी गरज करणे तृतीया शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला काही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे, त्यामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनण्याची बनण्याचा चान्स असतो मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये बघूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, तेरा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, मे दिनांक एक, दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बारा, तेरा, चौदा, पंधरा, एकवीस आणि सव्वीस, मे दिनांक एक, तीन, पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक पंधरा, बावीस, मे दिनांक एक, दोन, तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तेरा, पंधरा, एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस, मे दिनांक एक, तीन आणि पाच. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस, मे दिनांक एक आणि दोन. वास्तू शांतीसाठी किंवा भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, पंधरा, एकवीस, सव्वीस, मे दिनांक एक. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी मित्रांनो, तेही आपल्या जन्मकुंडलीनुसार मित्रांनो. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका.
मित्रांनो, आता पंचांगातील काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, कारण कृतिका नक्षत्र आहे. दिन विशेष मित्रांनो रमजान ईद आहे, त्यामुळे सर्व मुस्लिम बांधू बंधू बांधवांना या रमजान ईद निमित्त शुभेच्छा. मित्रांनो, हा सण जो आहे हा आपण सर्वांनी आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे, कारण कुराण कुराण जे आहे मुस्लिम धर्माचे ते याच दिवशी प्रकट झाले आहे असे सांगितले आहे. मित्रांनो, आपण एकमेकांना शुभेच्छा प्रत्यक्ष भेटूनही देऊ शकतो. फक्त आपल्या हिंदू धर्माच्या ज्या काही मर्यादा आहेत त्या सांभाळूनच आपण धर्मवर्तन करायचं आहे. धर्मबाह्य वर्तन आपल्यातून होऊ नये याची दक्षता घ्यायची आहे. यमघंट योग मित्रांनो रात्री एक वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात जन्म घेणाऱ्या बालकांची शांती बाराव्या दिवशी विधिवत पंडितामार्फत आपल्या घरी करायची असते मित्रांनो, कारण चालू पंचांगामध्येच हा योग दिलेला असतो, इतर पुढील पंचांगात तो दिला जात नाही, त्यामुळे आपल्याला विसरायला होते मित्रांनो. तर हा जनन शांतीचा एक भाग आहे मित्रांनो, त्यामुळे ही शांती आपण अवश्य करावी. गौरी तृतीया तीज आहे मित्रांनो, माता पार्वतीचा हा उत्सव आहे मित्रांनो, तो आपण आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये साजरा करायचा. श्राद्धकर्म तृतीया व चतुर्थी या दोन्ही तिथीचे श्राद्धकर्म आज आपण करू शकता मित्रांनो, कारण अपराह्न काळामध्येच आपल्याला श्राद्धकर्म करायचे असते. आपल्या घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म आपण करा, तेव्हाच आपली सेवा पितृपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू शकणार नाही, जे रेग्युलर आहे तेच करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत. या काळामध्ये जर आपली काही महत्वाची कामे रखडत असतील, होत नसतील, बनत नसतील तर ती कृपा करून इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करल्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडांचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा.
आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.